आज आहे फ्रेंडशिप डे, तर सगळ्यात आधी माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना फ्रेंडशिप दिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आपल्या आयुष्यात कमी मित्रमैत्रिणी असले तरीही चालतील, पण ते अगदी जवळचे असायला हवेत, म्हणजे आपल्या सगळ्या गोष्टी त्यांच्याजवळ आपल्याला शेअर करता यायला हव्यात. आणि मला वाटतं आपले जे स्कूल फ्रेंड्स असतात, कॉलेज फ्रेंड्स असतात, ते कितीही लांब गेले असले, कुठेही राहत असले, वर्षानुवर्षे आपण बोलत नसलो तरीही एकदा का बोलायला सुरुवात झाली की आपले ते जवळचे आणि आधीचे दिवसच आपल्याला आठवतात. तर मला माझ्या या हेअर ड्रायरबद्दल प्रश्न विचारलेले की मी कोणता हेअर ड्रायर यूज करते आणि ते चांगलं असतं का वापरणं. तर इथे मी फिलिप्सचा हेअर ड्रायर यूज करते. फार कमी यूज केला जातो, मोस्टली हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात कधीतरी यूज होतो. आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये तीन सेट आहे. म्हणजे जो पहिला पॉईंट आहे त्यामधून गरम हवा येत नाही, अगदी नॉर्मल हवा येते, आणि दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये थोडी गरम आणि त्यापेक्षा गरम हवा येते. तर कधीतरी वापरायला काहीच हरकत नाही आहे. आणि जर तुम्हाला जी हीट असते ती घ्यायची नसेल तर फर्स्ट जो पॉईंट आहे त्यावर तुम्ही करून हे हेअर ड्रायर यूज करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आज फ्रेंडशिप डेसोबतच दीप अमावस्याही आहे, तर स्वयंपाकाचीही तयारी करायची आहे, पूजाही करायची आहे, बरीचशी कामं करायची आहे आणि सगळं ते तुमच्याशी शेअर करायचं आहे. गोडाचं काहीतरी बनवायला पाहिजे म्हणून आज पुरणपोळीच बनवणार आहे. रियांशला आणि मला खूप आवडते, कमी खाल्ल्या जाते पण आवडते खूप. तर पुरण लावून घेतलं आहे. दुसऱ्या साईडला कुकरमध्ये डाळ भात आणि बटाटा बॉईल करून घेणार आहे. आज बटाट्याची भाजी, पुरी की चपाती बनवायची हे नंतर डिसाईड होईल. त्याचबरोबर मी नाश्त्याचीही तयारी करून घेतली आणि जोपर्यंत नाश्ता रेडी होत होता तोपर्यंत पुसून घेतलं. सकाळी सकाळी छान लवकर आंघोळी झाल्या, घर स्वच्छ झालं की तसंही घरात एक पॉझिटिव्हिटी आणि सगळी कामंही पटापट होतात जर एकाच वेळेला आपण भरपूर अशी कामं केलीत तर, पण ती व्यवस्थित होणंही गरजेचं असतं. तर नाश्ता रेडी होता, लगेचच मी पूजा करून घेतली. सकाळी सकाळी पूजा झाली ना की खूप प्रसन्न वाटतं. आणि तसंही मी बोलत असते की लवकर आंघोळ झाली की बाकीची जी आपली कामं आहेत तीही पटापट होतात. आंघोळीलाच जर उशीर झाला तर मग बाकीचीही कामं एकतर ती लांबतात किंवा मग आपण सगळ्या गोष्टीचा कंटाळा करतो किंवा आपल्याला आळसच आलेला असतो. तर मस्त अशी सुंदर पूजा झालेली आहे. त्यानंतर आरती वगैरे करून घेतली. सगळ्या घरात धूप दीप अगरबत्ती लावते, आरती दाखवते. त्याचप्रमाणे माझा जो मेन डोर आहे तिथे गणपतीचा फोटो लागलेला आहे, तर त्यालाही मी ओवाळून घेत असते जेव्हाही आरती करते किंवा घरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावते. तर सगळ्यांना आता आरती देते.
हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या शुभ दिवसाच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज आहे दीप अमावस्या आणि सुंदर अशी माझी पूजा झालेली आहे. स्वयंपाकामध्येही पुरण शिजवून रेडी आहे. कुकरमध्ये डाळ भात आणि आज मी बटाट्याची भाजी बनवणार आहे. पुऱ्या जर खायच्या असतील तर पुऱ्याही बनवील आणि चपात्या आणि पुरणपोळ्याही मला बनवायच्या आहे. आणि आता ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे, तर स्वयंपाकाचीच तयारी करणार आहे. आणि दीप अमावस्येची जी पूजा आहे ती मी संध्याकाळी करत असते, त्यासाठी लागणारे दिवे मी आधीच स्वच्छ करून ठेवलेले आणि सोबतच कणकीचेही दिवे लागतात, तर तेही मी संध्याकाळीच करणार आहे. सो आत्ता स्वयंपाक झाला की डायरेक्ट संध्याकाळी मी व्लॉग शूट करायला घेईल. आता पटापट स्वयंपाक करून घेते आणि या आधीचंही माझं जे व्हिडिओज आहे ते एडिट करणं अजून एडिट करायचं काम माझं बाकी आहे. आणि तुम्हा तुम्ही ज्या माझ्या वाढदिवसाला दिलेल्या शुभेच्छा त्याबद्दल खरंच खूप मनापासून प्रेम. पहिल्यांदा असं म्हणजे खूप साऱ्या शुभेच्छा मिळाल्या आणि बऱ्याच माझ्या नवीन मैत्रिणी झालेल्या आहेत, त्यांनी खरंच खूप छान छान शुभेच्छा दिल्या, तर खरंच सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि काय बोलायचं आहे तुला?
काय नाही.
पाऊस इतका पडतोय ना की इव्हन फुलं आणायलाही बाहेर जाणं होत नाहीये, तर आज फुलंच नाहीये. जर माझं जाणं झालं संध्याकाळी, म्हणजे पाऊस जर थांबला तर संध्याकाळी मी जाऊन येईल. संध्याकाळी म्हणजे जेव्हाही पाऊस थांबेल तेव्हा मी जाऊन येईल, कारण जवळपास इथे फुलं मिळत नाही, दत्त मंदिर रोडलाच जावं लागतं फुलं आणायला, तर तो एक प्रॉब्लेम आहे. पायी जाऊ शकत नाही आणि गाडीनेही जाऊ शकत नाही, म्हणून फुलं नाही आहेत. पण ठीक आहे, असं वाटतं की फुलांनी देवपूजा ना खूप सुंदर दिसते, जी आपण पूजा केलेली असते ती अगदी उठून दिसते. पण आता नाही आहे तर काहीच काहीच नाही करू शकत. संध्याकाळी बघते काय करायचं. तर चला मग आता आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटूया. तू काय माझ्या हाईटचा होण्याचा प्रयत्न करतेस?
हा हा.
तू होणारच आहे, माझ्यापेक्षा उंच हो, खूप उंच हो.
आता तर एवढा आहे ना मी.
स्केट्स घातले तू. <laughs> बऱ्याच जणांना पुरण किंवा पुरणपोळी करणं खूप अवघड काम वाटतं, पण तेवढं फारसं अवघड नाही आहे, पटापट कामं होतात. पुरणपोळी तर खूप लवकर होते असं मला वाटतं आणि भांडी त्याची निघतातच. आता तरी ते पुरण यंत्र यूज करत नाही, मिक्सरमध्येच मी बारीक करून घेते. आणि पुरण बारीक करताना मी एकदम ते पेस्टसारखं करून घेत नाही, जसं पुरण यंत्रामध्ये पहिले आई करायची. तर थोडंसं मला त्यात चंक्स किंवा दरदरं वाटून घेतलं तरीही चालतं, मला तशीच पुरणपोळी आवडते. आणि जेव्हापासनं गुळाची पुरणपोळी मी स्वतः बनवायला लागले तेव्हापासनं गुळाची पुरणपोळीच टेस्टी लागते. आई बनवायची तेव्हा साखरेची पुरणपोळी तेव्हा तीच बेस्ट वाटायची, कारण तेव्हा गुळाची पुरणपोळी खाल्लीच नव्हती. पण आता जेव्हापासनं गुळाची पुरणपोळी बनते, साखरेची अजिबात आता मला आठवतही नाही की लास्ट टाईम मी साखरेची पुरणपोळी कधी बनवली होती. तर छान स्वयंपाक करून घेते. इथे मी नैवेद्याचं ताटही काढून घेतलेलं आहे. मस्त झाली होती पुरणपोळी, बटाट्याची भाजी. पुऱ्या कोणालाच खायच्या नव्हत्या म्हणून चपात्या बनवल्या. तर हे ताट नैवेद्यासाठी काढलं आहे, त्यानंतर आम्हीही जेवून घेऊ.
पुण्यामध्ये इतका कंटिन्यू पाऊस चालू आहे, जवळपास महिना होत येईल, एक दिवस पाऊस आला नाही असं झालं नाही आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळे कधी कधी कंटाळाही येतो. थोडा वेळ पाऊस थांबलेला आणि त्यावेळेत मी पटकन फुलं घेऊन आले आणि आता संध्याकाळी जे गव्हाचं पीठ आहे किंवा कणिक आहे त्याचे दिवे बनवून घेते. तर सहा दिवे मी बनवणार आहे, पाच देवाजवळ मला ठेवायचे आहे आणि एक ओवाळण्यासाठी मी करून घेणार आहे. तर याच दिव्यानी ओवाळणी होते आणि बाकीचे दिवे तर मी स्वच्छ घासून ठेवलेले आहेत, तेही लावायचेच आहे, पण कणकीच्या दिव्यांचाही वेगळा मान असतो. तर तेही दिवे नुसतं असेच न लावता असेही तुम्ही लावू शकता. बऱ्याच जणांची आता वेगवेगळी पद्धत असते. तर मी इथे उकळवून घेणार आहे आणि त्यानंतर मग पूजेची सुरुवात केली. तर मी वेगळी पूजा मांडत नाही, इथे माझं जे साईड प्लेट आहे तीच ओपन करते आणि तिथेच छोटी पूजा असेल तर मी तिथेच करते. तर छान रेड कलरचा काप कापड टाकून घेतला आहे. त्यानंतर चौरंग ठेवलेला आहे आणि चौरंग थोडासा मोठा पडत होता इथे, म्हणून बाप्पा म्हणजे गणपती आणि दिवा त्याच्या मागच्या साईडने ठेवणार आहे, जो मोठा दिवा आहे तो, कारण गणपतीला जर खाली ठेवलं असतं तर मग तेवढी जागा पुरली नसती, म्हणून बाप्पाला समोर ठेवलं आहे आणि दिवा मागे लावून घेणार आहे. तर जे सगळे दिवे मी रेडी केले आहेत ते सगळे पहिले असे ठेवून देते आणि जे दिवे मी उकळून घेतले आहे तेही व्यवस्थित वाती वगैरे टाकून रेडी केले आहेत. सकाळी देवांना फुलंच नव्हती तर आता सगळ्या देवांना फुलं चढवून घेते आणि त्यानंतर आपली दीप अमावस्येची पूजा. तर सुरुवात पूजेची ही दीप प्रज्वलनापासूनच होते. सगळ्यात आधी दिवा लावून घेतला, त्यानंतर बाप्पाची पूजा केली, हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर जे सगळे दिवे आहेत त्यांनाही सगळीकडे हळदी कुंकू लावून घेते. सगळे दिवे लावून घेतले आणि जे कणकीचे दिवे होते त्याचं तेल खाली त्या कापडावर पडू नये म्हणून तिथे छान असे फुलं टाकून घेतलेले आहेत. पानं मी आणायचे विसरली, नाहीतर जास्वंदाची पानं आणली असती तर पाच पानं ठेवली असती आणि त्यावर ते दिवे ठेवले असते, पण काहीच हरकत नाही. त्याखाली मी मस्त फुलं ठेवली आहेत, म्हणजे तेल किंवा तूप, तुपाचेच दिवे आहेत हे सगळे. तूप जर थोडं खाली गेलं तरी ते फुलांवर येईल. तर छान अशी माझी पूजा आता म्हणजे मला जशी येतं तशी मी करण्याचा प्रयत्न केला आहे. इथे सगळ्यांची पूजा करण्याची पद्धत किंवा सगळ्यांचं ना वेगवेगळी परंपरा पद्धत असते, तर आपापल्या परीने सगळेजणं व्यवस्थित पूजा करण्याची छान छानच पूजा करण्याचा प्रयत्न करत असतात. तर मीही माझ्या परीने जशी मला येते तशी पूजा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू लावून घेतलं, आरतीही करून घेणार आहे आणि धूप दीप अगरबत्ती लावून पूर्ण घर अगदी प्रसन्न वाटत होतं. म्हणजे अशी पूजा केल्यानंतर ना खरंच आज काहीतरी वेगळं आहे, सण आहेत किंवा काहीतरी स्पेशल आहे हे नक्कीच कळतं.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन मगे नमः. त्वमेव माता च पिता तमेव, तमेव बंधुश्च सखा तमेव विद्या द्रविणं तमेव. रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. तर खूप सुंदर अशी आजची देवपूजा झालेली आहे. ते दिवे, धूप, दीप आणि माझं पूर्ण देवघरच खूप सुंदर दिसतंय. आणि आज दीप अमावस्येच्या दिवशी मी दिव्यांना हीच प्रार्थना करते की सर्वांच्या आयुष्यातील अंधकार नष्ट होऊन ऐश्वर्य, सुख, समाधान, शांती आणि सौख्याचा प्रकाश जीवनात येऊ देत, अशीच मी सगळ्या देवांना आणि दिव्यांना प्रार्थना करते. तर कशी वाटली आजची माझी पूजा? बाप्पाही किती सुंदर दिसतंय आणि सगळंच खूप सुंदर दिसतंय. तसंही माझ्या घरातलं देवघर मला खूप आवडतं, खूप प्रसन्न वाटतं देवघराकडे पाहिल्यानंतर. आरती झाल्यानंतर तुम्हालाही मी नेहमीप्रमाणे आरती दिलेली आहे. आणि आता बाहेरही दिवा लावून घेते. दोन दिवे बाहेर लावावे दीप अमावस्येच्या दिवशी, जसं आपण दिवाळीला करतो तेवढे दिवे नाही लावले तरी चालतील, पण एक तुळशीजवळ आणि एक बाहेर मी दिवा लावून घेणार आहे. आणि परत संध्याकाळच्या वेळी मेन डोअर ओपन करून तिथेही थोडीशी पूजा करून घेते आणि पूर्ण घरात परत आरती, धूप, दीप दाखवते. तर अशा प्रकारे आजची माझी दीप अमावस्येची पूजा झालेली आहे. खूप सुंदर वाटतंय. आणि जेव्हाही आपण कुठला सण असेल किंवा काहीही असेल ना, तेव्हा अशा प्रकारे जेव्हा पूजा करतो, सगळं अगदी छान सजवण्याचा प्रयत्न करतो. फक्त सणवारच नाही तर असेही काही मध्ये छोटे मोठे सण येतात, तेही जर आपण तेवढ्याच आनंदाने उत्साहाने साजरे केले तर घरात एक पॉझिटिव्हिटी येते, पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि मन ना खरंच खूप प्रसन्न होतं. कारण जर अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून आपल्याला समाधान किंवा पॉझिटिव्ह वाईब्स मिळत असेल, आपल्याला छान वाटत असेल, तर अशा गोष्टी करायला काहीच हरकत नाही आहे. बऱ्याच जणांना पूजा करायला आवडते. मी असं म्हणणार नाही की मी खूप म्हणजे खूप त्या त्यामध्ये मी जाते, पण जेव्हा असं काही असतं तेव्हा मला खरंच खूप छान वाटतं सगळं काही करायला, सजवायला, पूजा करायला, कारण खरंच खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स येते. तर मस्त अशी पूजा झालेली आहे. आता सकाळी मी ओवाळलं नव्हतं तर एक दिवा मी एक्स्ट्रा काढून ठेवलेला आहे रियांशला आणि अश्विनला. आता मी दोघांनाही ओवाळून घेईल संध्याकाळी. आणि परत एकदा सगळ्यांना दीप अमावस्येच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
तुमच्या आयुष्यातही असाच प्रकाश, भरभराट, समाधान, सुख, शांती येवो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता पूजा तर झालेली आहे, ओवाळते पटकन आणि त्यानंतर स्वयंपाकाची तयारी मला करायची आहे. स्वयंपाकात आत्ता फक्त मी पुरणपोळ्या करणार आहे, कारण दुपारी ज्या पुरणपोळ्या केलेल्या त्या फक्त तीनच केल्या होत्या आणि तिघांनी तीन पुरणपोळ्या खाल्ल्या, खूप टेस्टी झाल्या होत्या. सो गरमागरम पुरणपोळ्या करते आणि सकाळचे थोड्या चपात्या आहे, भाजीही आहे, डाळ भातही आहे, कारण सकाळी पुरणपोळी खाल्ल्या गेली म्हणून सकाळचं थोडंसं अन्न शिल्लक राहिलं. सो आता स्वयंपाकाचं टेन्शन नाही. जी मी दिव्यांसाठी कणिक मळली होती तर एक्स्ट्रा कणिक मी त्यासाठीही मळून ठेवली. मस्त गरमागरम अशी तव्यावरून काढली, मस्त तूप टाकलेली पुरणपोळी मला खूप आवडते आणि जेव्हा ताजं पुरण असतं किंवा ताजी पुरणपोळी खायला खूप मजा येते. तर बाप्पाला नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि सकाळीच मी पूर्ण नैवेद्याचं ताट दाखवलं होतं. तर कशी वाटली आजची पूजा? आणि माझ्या व्हिडिओ थ्रू ना मी काही म्हणजे जसं मी बोलत असते की ओव्हरऑल सगळंच शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. एक स्त्री म्हटली तिला सगळ्याच गोष्टीची आवड असते, मग ते बाहेर फिरणं असू देत, पबमध्ये जाणं असू देत किंवा मग पूजा करणं असू देत, सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. जेव्हा ज्याची गरज असते तेव्हा त्या गोष्टी करणं गरजेचं असतं. एन्जॉयमेंटसाठी आपण ते करतो आणि समाधानासाठी आपल्या स्वतःसाठी हे सगळं करत असतो, आपल्या घरासाठी हे सगळं करत असतो. तर घरात सुख, समाधान, शांती येवो, परत मी हेच म्हणेल. आणि आजच्या व्हिडिओलाही मी इथेच संपवते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच प्रेम करत राहा, असाच सपोर्ट करत राहा. चला मग आता इथेच थांबूया, उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा.
बरेच जण सकाळच्या वेळी ओवाळत असतील, पण माझी संध्याकाळची पूजा झाल्यानंतर आता मी ओवाळणी इथे करते आहे. घरातील लहान मुलं किंवा घरातील फॅमिली मेंबर्सला ओवाळून घेतलं की छान वाटतं. तर रियांश बाहेर पॅसेजमध्ये खेळत होता, तर त्याचा आवाज व्हिडिओमध्ये येतच होता आणि तसंही पाऊस इतका पडतोय की पावसाचाही आवाज येतो. तर बॅकग्राऊंडमध्ये एकतर रियांश आणि तिच्या त्याच्या मित्रांचा आवाज असतो किंवा मग पावसाचा आवाज असतो. तर आजची जी मी पूजा केली ती माझ्या परीने सगळं छान करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकजण आपल्या परीने सगळंच व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत असतो. सो प्लीज कुणालाही असं जज करू नका, कारण सगळ्यांच्या पद्धती परंपरा वेगवेगळ्या असतात. थोडीफार पद्धत किंवा पूजा करण्याची पद्धत किंवा रीत ही यामध्ये थोडासा फरक येऊ शकतो. तर काही चुकलं असेल तर समजून घ्या, माफ करा. आणि चला, माझं इथे रियांशला आणि अश्विन दोघांनाही ओवाळून झालेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही काय केलं, काय स्पेशल केलं हेही मला कमेंट करून सांगा. चला मग, बाय बाय.